नमस्कार, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मित्र हो, सध्या महाराष्ट्रात अनेक विषयांवर घमासान सुरू आहे. बातम्यांचा महापूर वाहतो आहे. विविध अशा फुकट योजनांच्या खैरातीमुळे आपल्याला ठाऊक आहे सरकारी तिजोरीचा नूर हरवला आहे. त्यामुळे विरोधकांमधील अनेक जण महायुती सरकारला वेगवेगळ्या प्रकारची नावं ठेवतायत, अगदी तोंडसुख घ्यायला लागले आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अंजली दमानिया म्हणाल्या होत्या, अर्थमंत्री अजितपवार दहावी नापास आहेत. कुणी म्हणतात ही महायुती नाही, ही महाघुटी आहे. आणि मित्र हो, कुणी म्हणतात एक नवरा आणि दोन दोन बायकांचा उधारीत सध्या संसार सुरू आहे. मित्र हो, याच बाचाबाचीत मी देखील म्हणतो महाराष्ट्राची तिजोरी साफ आहे, कारण आता नवा मुद्दा एक फुल आणि दोन हाफ आहे. अर्थात दोन बैलांचा बैलगाडा एक जण हाकलत चालला आहे आणि उरलेले दोघं जिथे रस्ता सापडेल तिथे तो बैलगाडा घेऊन पळत आहे. मित्र हो, संदर्भ असा आहे की लाडक्या बहिणींच्या प्रेमात पडून तीनही लाडक्या भावांनी महाराष्ट्राची तिजोरी अक्षरशः रिकामी करून टाकली आहे. त्यामुळे काय करावं काही सुचेनासं झालं, कारण अनाप शनाप जीएसटी आपल्या सर्वांकडून वसूल केल्या जात आहे, परंतु त्यात केंद्राचा वाटा असल्याने त्यावर देखील भागत नसल्याने सध्या सरकारची नजर आता दारूवर पडली आहे, हे लक्षात घ्या. तसंही वारंवार राज्यात आर्थिक अडचण आली की आपल्याला ठाऊक आहे, महाराष्ट्राची आर्थिक घडी दुरुस्त करण्यासाठी सरकारला वेळोवेळी दारूचा सहारा घ्यावा लागला. दारूचा अथवा पिण्याचा नाही हो, दारू विकण्याचा, तो कर वसूल करण्याचा म्हणतोय. काँग्रेसच्या काळात अनेक सणावारांना किंवा महापुरुषांच्या निदान जयंती पुण्यतिथी निमित्त तरी दारूची दुकानं बंद राहायची, परंतु ती बंदी आता सुसंस्कृत भारतीय जनता पक्षाने उठवली आहे. ड्रायडे आता या सरकारने पुरते बंद केले आहेत. अर्थात ज्या दिवशी दारूची दुकानं मित्र हो खरोखरच बंद असायला पाहिजे त्या दिवशी आता दारू लोकांना उपलब्ध होत आहे. कारण काय, तर करवसुली. कारण सरकारला मित्र हो महसूल हवा आहे आणि तेवढ्यानेही आता पोट भरलं नाही मित्र हो, तर आता दारूच्या किमती चक्क दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढवल्या आहेत. आणि एवढंच नाही तर एकोणवीसशे अठ्याहत्तर पासून दारू दुकानांचे नवीन परवाने देणं बंद होते, तिथे आता चक्क तीनशेहून अधिक नवीन परवाने वाटण्याचं पवित्र काम आता या सरकारने हाती घेतलं आहे.
सध्या खुद्द सुधीर मुनगंटीवार मुनगंटीवार म्हणतात वीस हजारच्या वर बियर बार्स आहेत, पाच हजार दोनशे देशी विदेशी दारूची दुकानं आहेत आणि एकोणीसशेहून अधिक बियर शॉपीज आहेत. त्यामुळे नव्या तीनशे परवान्यांची काय आवश्यकता आहे असा प्रश्न उपस्थित झाला. तर ही आवश्यकता महसूल तर वाढवणार आहेच, परंतु पुढाऱ्यांचे देखील खिसे भरण्यासाठी या परवान्यांची मदत चांगलीच होणार आहे मित्र. कारण हे तीनशे परवाने कदाचित नेत्यांना किंवा नेत्यांच्या नातेवाईकांना वाटण्यात येतील, यात काही तीळमात्र शंका नाही, आपल्यालाही ठाऊक आहे. कारण सेवाभावी वृत्तीचे हे नेते, समाजसेवी नेते आता महाराष्ट्राला दारू पाजण्याचं काम करून पुण्य मिळवतील असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. मग मित्र, काही जिल्ह्यांमध्ये दारूबंदीचं नाटक कशाला हवंय आपल्याला ठाऊक आहे. चंद्रपूर जिल्ह्यात सुधीर मुनगंटीवारांनी दारूबंदी केली होती, आपण बातम्या वाचल्या असतील त्यांच्या पूर्वीच्या सत्तेत. परंतु आता मुनगंटीवार चंद्रपुरातून पराभूत झाल्याने तिथल्या नव्या नेत्यांनी, नव्या सत्ताधाऱ्यांनी आता ती बंदी उठवली. नव्या नेत्यांनी देखील पटण्यासारखीच उदाहरणे देखील दिली, लक्षात घ्या, मजेदार आहे. ते म्हणतात चंद्रपूरमध्ये दारूबंदी का उठवली, तर ते कारण सांगतात असे अनेक प्रश्न उपस्थित झाले, त्यामुळे त्यांनी सांगितलं की दारूबंदी असली तरी हजारो लिटर दारूची तस्करी शेजारच्या जिल्ह्यांमधून चंद्रपूर जिल्ह्यात होते, अर्थात ती दारू आयात केली जाते आणि अशावेळी नकली दारू देखील मोठ्या प्रमाणात येत असल्याने जनतेच्या जीविताला धोका आहे, असा युक्तिवाद करून चंद्रपुरात पुन्हा दारू डॅमचे दरवाजे पूर्णपणे ओपन करण्यात आले आहे. आणि तीच समांतर दारूबंदी ही वर्धा जिल्ह्यात देखील आहे, परंतु ती बंदी नियमानुसार फक्त कागदोपत्रीच आहे. परंतु पोलीस विभागाच्या मदतीने पोलीस विभागाच्या मदतीने वर्धा जिल्ह्यातील प्रत्येक गावात, गावागावात, शहरात अवैध दारू विक्री होते. त्यामुळे वर्धा जिल्ह्यात देखील निव्वळ मग कागदोपत्री बंदी कशाला हवी, ड्रामा कशाला हवा? अहो, जर का राज्य दारूच्याच पैशाने श्रीमंत होत असेल तर मग उगाच ड्रामा कशाला, नाटक कशाला, तिथे देखील बंदी उठवायला हवी ना, असं अनेकांचं मत आहे. म्हणूनच मित्र हो, अनेक योजना महाराष्ट्रात सध्या सुरू आहे. रेवडी योजना म्हणतात त्याला, पण तशाच प्रकारे आता लाडकी दारू योजना सरकारने आणली आहे. परंतु या योजनेत फरक आहे मित्र हो, जमीन आसमानचं अंतर आहे. ही योजना जरा वेगळी आहे. लाडक्या बहिणींसाठी कर्जबाजारी झालेल्या महाराष्ट्राला या कर्जाच्या आजारातून, कर्जाच्या विळख्यातून मुक्त करण्यासाठी आणि अतिरिक्त वसुली करण्यासाठी आता लाडकी दारू योजना राबवण्याचं सरकारने ठरवलं आहे.
त्यामुळे पूर्वी पंचेचाळीस हजार कोटी रुपयांचा महसूल वर्षाला गोळा व्हायचा, उत्पादन शुल्क अर्थातच, परंतु आता अतिरिक्त तीनशे अठ्ठावीस नवे परवाने आणि दहा पंधरा टक्क्यांनी दारूच्या वाढलेल्या किमती जर बघितल्या मित्र हो, तर जवळपास आता सत्तावन्न हजार कोटी रुपये सरकारी तिजोरीत जमा होतील. अर्थात बारा हजार कोटींची वाढ या उत्पादन शुल्कातून सरकारला, महाराष्ट्राला मिळेल. शेवटी अर्थ याचा एकच आहे, एक गोष्ट लक्षात घ्या. या निमित्ताने मी स्पेशल काही अंधभक्तांना सांगू इच्छितो, त्यांनी जरा आवर्जून ऐकावं की भक्ती करा पण अंधभक्तीत जास्त लीन राहू नका. कारण ज्या भावाने पेट्रोल, ज्या दराने पेट्रोल इतर पक्षांच्या समर्थकांना, मतदारांना विकत घ्यावे लागणार आहे, अहो त्याच भावात भाजपाच्या आणि महायुतीच्या समर्थकांना आणि मतदारांना देखील हाच भाव मोजावा लागणार आहे. मग ते पेट्रोल असो, दारू असो की अन्य दैनंदिन गरजा असो, कुणाला सरकारकडे भाव नाही, सर्वांना सारखाच भाव मोजावा लागणार हे मात्र स्पष्ट आहे. त्यामुळे सध्या चर्चेत असलेल्या लाडक्या दारू योजनेच्या महागाईमुळे तीन बंफरच्या ठिकाणी, तीन खांब्यांच्या ठिकाणी आता एक फुल आणि दोन हाफ विकत घ्यावे लागतील. तेव्हाच सत्तेत असलेल्या एक फुल आणि दोन हाफ चे योगदान महाराष्ट्राच्या कामी येईल हे लक्षात घ्या. हा, एक गोष्ट लक्षात घ्या, सावधान राहा. अर्थात मी मद्यपानाचं समर्थन करतो असं अजिबात नाही बरं का. शेवटी आवर्जून सांगतोय का, मद्यपान करणे आरोग्यास हानिकारक आहे हे लक्षात घ्या. असो मित्र हो, आज या मजेदार विषयात एवढंच. आपल्याला नेमकं काय वाटतं, कुठून कुठून उत्पादन शुल्क गोळा करावा सरकारने, त्यांना जरा मदत करा. हल्ली फार तिघेही त्रासले आहेत मित्र हो, महायुतीचे कमांडर. तर मित्र आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा, व्यक्त व्हा. चॅनलवर आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या आशीर्वादाने रिनेश रंजन चॅनलने आता पन्नास हजार सबस्क्रायबरचा टप्पा, एक मोठा टप्पा, पहिला टप्पा गाठला आहे केवळ तुमच्या आशीर्वादाने. त्यामुळे तुमचे विशेष धन्यवाद, आभार मित्र हो. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.